उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो, सुरुवातीला मी एक सूचना करतो, आपले जे कार्यकर्ते असतील त्यांनी कृपया मागे व्हा जरा. पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करीत आहोत. तत्पूर्वी सर्व कार्यकर्त्यांना एक सूचना आहे, ही पत्रकार परिषद असल्याने साहेब बोलतील तेव्हा मध्ये कृपया कुणी टाळ्या वाजवू नका, म्हणजे जेणेकरून पत्रकार परिषदेला काही व्यत्यय येणार नाही. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुलूख मैदान इथं आपल्या पत्रकारांपैकी एक असणारे रोखठोक संपादक माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेब, आपण काही दोन तीन चार महिन्यांपूर्वी देखील आपण धुळ्यात आला होता आणि आपल्या पत्रकार संघाच्या पत्रकार भवनला देखील आपण भेट दिली होती. ही मुद्दाम आठवण या ठिकाणी आपणास करून देतो. आज धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं साहेब या धुळे महानगरात आपलं हार्दिक स्वागत आहे. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं देखील स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिल अण्णा गोटे आणि त्यांच्यासह माजी आमदार जानकर साहेब आणि सर्व मान्यवरांचं देखील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे हार्दिक स्वागत.
धुळे मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आपण इथे मला आमंत्रित केलं आणि मी धुळ्यात जेव्हा जेव्हा आलो तेव्हा नक्कीच आपल्या सर्व पत्रकार बांधवांना भेटण्याचा प्रयत्न करत. आज इकडे आलो तो शिवसेनेचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल अण्णा गोटे यांच्या प्रचारात आणि मी जेव्हा एखाद्या मतदारसंघात काय चाललंय आणि काय होईल याची जर माहिती हवी असेल तर त्या त्या भागातल्या पत्रकारांशी संवाद ठेवला पाहिजे आणि तो मी नेहमी ठेवत असतो. हे सर्वे येत असतात, आकडे येत असतात, पण आमची जी सर्वेची टीम आहे ती आपण सगळ्या गावागावातले पत्रकार, लहान पत्रकार असेल, मोठा असेल, मोठ्या वृत्तपत्रात असेल, तो ज्या पद्धतीनं माहिती देत असतो त्यानुसार अनेकदा आम्ही त्या त्या मतदारसंघामधल्या भूमिका आणि धोरणही बदलत असतो. आता मगाशी लिफ्टमध्ये मला काही पत्रकार बांधव भेटले, म्हटलं कसं काय चाललंय, मला वाटलं महाराष्ट्रात काय चाललंय, म्हटलं महाराष्ट्रात उत्तम चाललंय, तर धुळ्यात काय चाललंय, म्हटलं अण्णांनी स्पीड पकडलाय, म्हटलं अण्णांनी स्पीड पकडलाय. संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडीनं चांगला स्पीड पकडलाय. आता गेल्या दहा दिवसापासून स्वतः उद्धव ठाकरे मुंबईच्या बाहेरच आहे. आत्ताच त्यांचा फोन होता, म्हटलं कुठे आहात आपण आता, ते म्हटलं मी सावंतवाडी, सावंतवाडीतून कुडाळ वगैरे करत ते परत अजून दोन तीन दिवसांनी मुंबईला परत. मुंबईची आम्हाला चिंता नाही, मुंबईमध्ये शिवसेनेचा प्रभाव आहे तो तसाच राहील, पण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही अगदी शेवटच्या गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न यावेळेला करू. या कुणाल बाबा. आणि आमच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून तीन पक्ष आम्ही एकत्र जरी असलो तरी तीन पक्षामधला जो समन्वय आहे तो अत्यंत उत्तम आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि आमचा शिवसेना पक्ष आणि इतर लहान पक्ष, आमच्यामध्ये उत्तम समन्वय आहे. आणि तो समन्वय असल्यामुळे एकत्र प्रचार करणं, एकमेकांच्या उमेदवारांना मदत करणं, जिल्हा स्तरावरती कोऑर्डिनेशन कमिटी आम्ही स्थापन केलेल्या आहेत काही ठिकाणी, आणि या सगळ्याचा परिणाम मला खात्री आहे की उद्याच्या निकालामध्ये दिसेल.
महायुती म्हणून समोर नक्कीच आहे. त्या महायुतीचं काय होईल, ती टिकेल की नाही विधानसभेनंतर, याच्याविषयी आमच्या मनामध्ये शंका आहे. एकनाथ शिंदे हे जरी मुख्यमंत्री असले आणि त्यांच्याकडे शिवसेना हे अधिकृत नाव आणि धनुष्यबाण चिन्ह असलं तरी मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे त्या पक्षाचं म्हणजे आमच्या मूळ पक्षाचं दोन टक्के मतदान नाही. जे मतदान ते आहे असा दावा करतात ते मतदान पैशाच्या ताकदीवर स्वतः विकत घेऊन मिळवलेलं मतदान हे लोकसभेत सुद्धा झालं आणि विधानसभेत सुद्धा. आणि आम्ही सगळे आपापल्या ज्या जबाबदाऱ्या दिल्यात पक्षानं किंवा महाविकास आघाडी, त्या आम्ही पूर्णपणे जबाबदारीनं काम करू. तेवीस तारखेला निकाल लागतो आणि सव्वीस तारखेला सरकार स्थापन करतो. फक्त तीन दिवसाचा कालावधी दिलेला आहे. तीन दिवसात तीन दिवसामध्ये निकालच चोवीस तारखेला दुपारपर्यंत येईल. हा महाराष्ट्र फार मोठा आहे. चोवीस तारखेपर्यंत निकाल पूर्ण होतील. पंचवीस तारखेला आपापले पक्ष त्यांच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठका घेतील, मग महाविकास आघाडीची बैठक. याच्यामध्ये त्यांचा डाव असा आहे की तुम्ही वेळेमध्ये सत्ता स्थापनेचा दावा करू शकला नाही म्हणून राष्ट्रवादीला अर्धवट लावून टाकायचं, असा त्यांचा एक डाव आहे. पण तो आम्ही डाव यशस्वी होऊ देणार नाही. आमची तयारी पूर्ण आहे. आणि शिवसेनेच्या बाबतीत आपण म्हणाल तर शिवसेनेनं मागचा जो आकडा पंचावन्न आमदारांचा जो होता तो आम्ही कायम ठेवून त्याच्यावर जास्त जागा जिंकण्याचा आमचा प्रयत्न. काही नवीन जागा येतील, नवीन जागा आम्ही जास्त प्रमाणात जिंकण्याचा. आता धुळे शहर या वेळेला आम्ही इतिहासामध्ये प्रथम धुळे शहर जिंकतो हे तुम्हाला खात्रीनं सांगतो शिवसेना. आणि आता आपण.
आमच्या पक्षाचे सर्वोच्च नेते माननीय खासदार संजयजी राऊत, कुणाल बाबा आणि उपस्थित पत्रकार बंधू, तुम्हाला माहिती आहे की मी फार स्पष्ट स्पष्ट वक्ता आहे. अतिशयोक्तीपूर्ण.